मित्रांनो, आपण पाहू शकता मनोजदादा jarange patil यांना गॅलक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे ॲडमिट करण्यात आलेलं आहे. दादांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे. सलग सात दिवस उपोषण केल्यानंतर आज सरकारच्या वतीने शिष्टमंडळ आलं होतं आणि त्या शिष्टमंडळाला manoj jarange patil यांनी एक महिन्याचा अवधी दिलेला आहे आणि त्यानंतर जर सरकारने मागण्या मान्य नाही केल्या तर manoj jarange patil विधानसभेमध्ये उतरणार आहेत. माझं तर अगदी स्पष्ट मत आहे की सरकार या मागण्या मान्य करणार नाही. त्यामुळे मित्रांनो, आतापासूनच आपण सर्वांनी विधानसभेला तयारीला लागणं अत्यंत महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे आणि सर्व समाजातील घटकांना सोबत घेऊन आपली ताकद दाखवून देणं गरजेचं आहे आणि राजसत्ता ताब्यात घेऊन मराठ्यांसोबतच सर्व समाजाच्या समस्यासुद्धा सोडवणं गरजेचं आहे. आपला अभिप्राय नक्की कळवा. रामकृष्ण हरी.